ओम नमः शिवाय. संयम, सहनशीलता, मनाची शस्त्रक्रिया, भाग चार, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. शिरीष पटवर्धन सविनय सादर. कालच्या अनंत चतुर्दशीच्या विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर संयम आणि किंवा सहनशीलता हा विषय डोक्यात आला. एरवी मी अनंत चतुर्दशीला महाबळेश्वरलाच निघून जातो, त्यामुळे इथल्या आवाजाचा पुण्यातील काही संबंध येत नाही. पण काल पुण्यातच होतो आणि एक पाच तास किमान जो भयानक आवाज होता त्यांनी सर्वांचाच अंत पाहिला असेल तसा माझाही पाहिला. आणि त्यावेळेला मला जाणवलं की संयम आणि सहनशीलता या दोन मनावरच्या शस्त्रक्रिया अत्यंत गरजेच्या आहेत. कारण अनेक वेळेला काही गोष्टी आपल्या हातात नसतात, काही आपण ठरवलं तरी त्यात बदल होऊ शकत नाही आणि ते सहन करण्यापलीकडे आपल्या हातात काहीच नसते. तर अशा गोष्टी ओळखून ओम नमः शिवाय किंवा तत्सम डोक्यात ठेवून कानात बोळे घालून शांत बसणे या पलीकडे आपल्या हातात दुसरं काही नसतं. म्हणूनच पांडुरंगाकडे, शंकराकडे, गजाननाकडे जे आपण देवा मला चांगली बुद्धी दे असं सांगतो, ते म्हणजे की जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये माझ्या मनाची शांती तशीच राहू दे अशी युक्ती, बुद्धी, शक्ती सर्वांना आणि मला यथामती यथाशक्ती दे, असा हा या प्रार्थनेचा अर्थ आहे. You get what you deserve and not what you desire. मराठीमध्ये तुम्हाला जे योग्य आहे तेच मिळतं, तुमच्या इच्छेप्रमाणे मिळत नाही. आणि हाच मला चांगली बुद्धी दे किंवा माझ्या मनाची शांती ढळू नको दे याचा सूक्ष्म अर्थ आहे. तर यावर बारकाईने विचार करा, याचं अनुसरण करा आणि हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा हे ध्यानात ठेवा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. दर गुरुवारी याबाबतचा आणि प्रसन्न बाळंतपण आणि महिला आरोग्याचा विनामूल्य सल्ला दर गुरुवारी पुणे येथे दिला जातो, त्याचा लाभ जरूर घ्या. श्रीराम.